ओरिजिनल मध आहे ना, ओरिजिनल मध तुम्ही पाहिले नसेल, तुम्ही मार्केटमध्ये बघता ते विकायला बसलेले असतात. ओरिजिनल मध ती नाही आहे. ओरिजिनल मध ना बघायची असेल ना, ते मध इथे हे बघा, हे अक्का काढते बघा मध. हे बघा, शेवग्याच्या झाडाला ना त्यांचं हे होतं, आम्हाला कळलं नाही ते तिथे. आणि कळलं नसल्यामुळे ती फांदी तुटली गेली आणि फांदी तुटल्यानंतर मधमाशा भरपूर घोंगावत होत्या, भरपूर मध, सगळी मध घरी घ्यायची आता.
पाण्यासारख्या भरलेत ते. एकदम ओरिजिनल.
आणि दुपारची जेवणाची वेळ आणि केले टॉमॅटोचा ज्यूस. कसं सूप पिल्यानंतर कसं वाटतं? हां,
एक नंबर.
जेवायला जायची गरज?
जेवायला जायची तर गरज नाहीच आहे.
हां,
आता बघू काय होत आहे त्या पुढं, पण एक नंबर असा.
पण गरज नाही. हां हां, एक नंबर.
हा, एक नंबर.
सोनावळे साहेब, तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर, हां,
हां, टेस्टी पण झालं आहे, पौष्टिक पण आहे.
एक नंबर.
आणि काय तुम्हाला कसं वाटतंय?
काय ना, मस्त मस्त.
मस्त. म्हणजे जेवायला जायची गरज आहे का?
नाही नाही.
नाही नाही.
त्याला फक्त संध्याची आठवण बाकी देणार.
हां, प्रत्येक वेळी त्यांच्या हस्तेच आणि त्यांच्या हातानेच मटण होतं.
किती दुसरे द्या हा माणूस आहे ना.
आणि इथे चिकन आणि इथे सुद्धा चिकन. आणि अशा पद्धतीनं सगळं जेवण जे आहे, हे जेवण हे दिलीप मामाच्या हस्ते सगळ्यांना मिळतं, ताजं गरमागरम. ते समोरचं ते पण चालल्यात काय कैरी घेऊन. मॅडम, काय कैरी घेऊन चालल्यात काय?
कैरी आणि ना मसाला लावलेलं मीठ आहे. खूपच सुंदर, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
खूप सुंदर, तोंडाला पाणी सुटते. अरे बापरे.
आता मुलांना द्यायला चालले मी आईसोबत.
ओके ओके मॅडम, ओके.
<laughs> हा.
चला मॅडम.
हे बघ, हे फॅन बंद कर.
हां
ते सुपासाठी ते पाती वळवायला पाडायला लागतात आणि मग त्याच्यात मग ते पाती वळवून झाल्या का मग सुपा वळवायला लागतो.
हां, याची सुपं बनवता तुम्ही?
हा, सुपा बनवतो.
मग सुपं काय करता ती?
ते विकायला नेतो.
कितीला सूप असतं पण ते?
ते 200 रुपयाला एक असतो.
200 रुपयाला एक सूप?
200 रुपयाला एक.
200 रुपयाला.
हा, 200.
वाटा नाही, चांगला भात आहे म्हणजे. हा, एवढं वजन घेऊन चाललात पण एवढ्या लांब नाही येत आहे. हा, किती झाले भाडे यावेळी?
वार झालं ना आधी झालं 150.
150 भाडे झाले.
हा, आता हे होतील.
मग तुम्ही सकाळपासून करताय काय सगळं?
हो.
अरे बापरे, समोर अशी दिसते. आणि खरोखर सांगतोय की एवढ्या बघा काम कसं चाललंय बघा. एवढा भारा एवढा मोठा आहे आणि त्या मोठा भारा घेऊन एवढ्या जोरात चालल्यात. खूप अंतर आहे, साधारण अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त भारा घेऊन चाललेत. आता घरी जोडणीसाठी चाललेत. बघा किती जोरात चालले. लोणचं केलं आणि ते लोणच्याची तिला ऑर्डर आहे आणि ती पॅकिंग करून ठेवते त्यांचं त्यांचं लोणचं. आता खरं सांगतोय, रात्रीचे 9:20 झालेत, परंतु तिला ऑर्डर आलेली लोणच्यांची आणि त्यामुळं ती सगळं काम हे करते आणि हे लोणच्याची पॅकिंग करते. लोणचं कोणतं आहे काका?
लोणचं आपल्याच लिंबांचं आहे. आपल्या झाडाची, हां, आपल्या झाडाची लिंब.
आपल्या लिंबाचं लोणचं आहे. मग गोड आहे का तिखट आहे?
हा, गोड आंबट.
गोड आंबट लोणचं आहे. आणि गोड आंबट लोणचं कसं किलो ते?
ते 240 रुपये.
240 रुपये. आणि हा जो आता जो पॅकेट घेतला आहे, हा पॅकेट हा हा 60 रुपयाला एक.
हा 60 रुपयाला, 60 रुपयाला एक.
किती?
पाव किलो.
पाव किलो 60 रुपयाला. आणि किलो घेतला तर काय स्वस्त?
नाही, कमी नाही.
कमी नाही, एकच भाव.
नाही, एकच भाव.
एक असतं बघा बाकी. तुम्ही पाव किलो घ्या की 50 किलो घ्या, भाव बाकी एकच असतो.
नाही, भाव कमी नाही.
भाव कधी कमी होत नाही. आणि हे बघा, हां, हे लोणचं इथे बनलेलं आहे, लिंबाचं गोड आंबट लोणचं.
कारण जास्त सांगत नाही आणि कमी करत नाही. हां,
आणि एकदा खाल तर परत मागाल, म्हणजे एवढं चांगलं आहे लोणचं.
एकदा खाल तर परत मागाल.
आणि इथे पॅकिंग चालू.